हॉटेल सुरेखा, वावे मल्याण रोड, अलिबाग. अख्ख्या अलिबागमध्ये फेमस चिकन रान. आज आपलं चिकन रान खाण्यासाठी आज खूप मोठी व्यक्ती आली आपल्याकडं. सर डॉक्टर आहेत, नाडी तज्ज्ञ आहेत. सरांचं क्लिनिक आहे मुरुडमध्ये, मुरुड वीरमध्ये क्लिनिक आहेत. नाडी चेक करून सांगतात काय प्रॉब्लेम असेल तर. खूप मोठी व्यक्ती आहे. आर्मीवाले, पोलीसवाले, असे खूप अ, मंत्री लोक, असे खूप मोठ्या मोठ्या लोकांची ट्रीटमेंट करतात सर. तर सरांना विचारू आपण, अ, रान कसं होतं?
रान एक नंबर होता रान तुमचा. लय आम्ही ऐकला तुमच्याबद्दल आणि बघितला, ते आज खाल्ला आम्ही आणि आम्हाला खूप आवडला रान.
धन्यवाद, धन्यवाद. आणि सरांचं सोशल वर्क पण, सरांचे व्हिडिओ वगैरे मी बघतो. सोशल वर्क खूप चांगलं आहे. गरीब अ, लहान छोट्या मुलांना अनाथ आश्रम वगैरे असे खूप अ, मदत करत असतात सर. आणि त्यांच्या क्लिनिक बघूनही सर्व सोशल वर्क सोशल वर्क वगैरे करत असतात. तर अ, धन्यवाद सर, आपल्या छोट्याशा हॉटेलला भेट दिल्याबद्दल. एवढ्या लांबून आलात तुम्ही, खूप खूप धन्यवाद.
आम्हाला पण खूप चांगला वाटला तुमच्याबद्दल. इकडे सर्व्हिस पण चांगली होती आणि टेस्ट पण चांगला होता. क्वांटिटी क्वालिटी खूप चांगली होती. खूप आवडला आम्हाला चिकन रान तुमचा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सरांनी एक स्टेटस ठेवला तर लंडनवर लंडनवर वगैरे कॉल आले की आम्हाला पण इकडे यायचं आहे म्हणून. खूप खूप धन्यवाद सर. असंच या, पुन्हा एकदा या, आपल्या हॉटेलला भेट द्या. तुम्हाला देखील चिकन रानचा जेवणाचा आस्वाद घ्यायचा असेल तर हॉटेल सुरेखाला भेट द्या. हॉटेल सुरेखा, वावे मल्याण रोड, अलिबाग. यशीव तर खाशीव.